हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कशाच आहे मस्त ना, तर आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर करा असाच व्हिडिओ कंटिन्यू.
आज काही नाश्ता वगैरे मी दाखवलेला नाही, कारण सकाळी एवढ्या लवकर जमतच नाही दाखवायला. आता माझं चाललंय जेवण. मी आता इथं बनवले बघा मस्तपैकी मटकीची भाजी, बघू शकता, कारण डब्बा वगैरे भरून दिल्यामुळे एवढे राहिलेले. आणि चपाती. आणि आज आपल्याला उडदाचे पापड पण बनवायचे. असं मी डाळी वगैरे म्हणजे दळून आणलेलं नाही, तर असं आट्याची बॅगच आणलेलं 1 किलोची. पापड आटा मस्त असतोय बरं का, चांगला फ्रेश आणि स्वच्छ. यात मसाला वगैरे काही सुद्धा घालायला लागत नाही, फक्त आपण कोमट पाणी करायचं आणि त्यामध्ये हा मळायचा आहे आणि नंतर पापड करायचे. लय मस्त पापड बनतात. आणि डाळीचं काय होतंय, डाळ दळून आणा नंतर मसाला वापरा, तसं काही मी केलेलं नाही, डायरेक्ट आट्याची बॅगच आणलेलं आहे. तर आता आपल्याला याच्यानंतर आपल्याला हे पापड बनवून घेतो, तर बघूया आपण कसे बनतात. चला, तर बघा 1 किलोची आट्याची बॅग आहे. तर चला आपण आता पीठ मस्त असं मळून घेऊया. मी इथं काय केलं माहिती आहे का, थोडंसं पाणी कोमट करून घेतलेलं आहे. आपणाला कसं, आपण जर डाळ विकत आणली दळून तर आपणाला ते पाणी प्रमाणात द्यायला लागतं, आणि त्यात कारण मी मसाला आपणाला बारीक करून त्या पाण्यामध्ये घालावा लागतो. तसं ह्याचं काही नाही, आपणाला जेवढं पाहिजे तेवढं आपण गरम घेऊ शकतो, उरलेला आपण टाकून पण देऊ शकतो. त्यामुळं हे पाणी मी असं गरम करून घेतलेलं आहे. आता हे मी पीठ परातीत ओतून घेणार आहे. पहिलं काय करायचं माहिती आहे का, आपल्या परातीला असं पूर्ण तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपण पीठ जर ह्या परातीत ओतलं तर चिटकू शकतो, चिटकत. तर असं मी परातीला असं तेल लावून घेतलं. हे तिळाचं तेल आहे बरं का. एकदम बारीक असं पीठ आहे आणि छान असं घट्ट मळून घ्यायचं, पातळ बिलकुल ठेवायचं नाही. यातमध्ये आपल्याला काही घाला वगैरे लागत नाही, फक्त कोमट पाण्यात मळून घ्यायचं आहे आपल्याला फक्त. आणि थोडं एक 2 तास असं मग ठेवायचं भिजायला, नंतर लाटायचं चालू करायचं. तर व्हिडिओ हे आपलं एवढं पीठ आपण काढून ठेवायचं आहे. एखादं आपल्याला जर थोडंसं लावायला लागलं तर आपण काय करायचं, थोडंसं पिठात बुडवायचं आणि तेलातच लाटायचं. त्यामुळे एवढं थोडं मी ठेवलेलं आहे पीठ. तर आता हे पीठ मी मळून घेणार आहे, यामध्ये मी काय कशाचा वापर करणार नाही. तर चला आता पीठ मळून घेऊ.
एकदम थोडं थोडं पाणी घालायचं.
तर बघा पापडाचं पीठ असंच थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. एकदम असं पाणी जास्त टाकायचं नाही, कारण पापडाचं पीठ थोडंसं घट्टच मळायचं असते, त्यामुळे अंदाज घेऊन थोडं थोडं असं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे मम्मी मळून घ्यायला लागल्या आणि परातीला चिटकतं बघा थोडंफार पीठ, कारण उडदाच्या डाळीचं पीठ चिकट असतं, त्यामुळं असं पीठ तेन लावून ते काढून घ्यायचं.
तर बघू शकताय पीठ कसं घट्ट एकदम मळलेलं आहे मी, एकदम घट्ट आहे असं बघा चिकट, कारण मळता उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, पीठ काय होतं उष्णतेमुळे पातळ होऊन जातं, त्यामुळे मळताना एकदम घट्ट मळायचं आणि चांगलं असं मरदून घ्यायचं आहे बरं का. आपणाला चेचायची वगैरे काही सुद्धा गरज नाही, अजिबात फक्त वडून घ्यायचं थोडंसं आणि पापड लाटायचे. पांढरे शुभ्र पापड होतात चांगले वळून वडून वाळवून भरून ठेवले ना वर्ष वर्ष अजिबात पापडाला काय होत नाही. प्रकारे मी पीठ पूर्ण मळले. थोडंसं तेलात हात पण घ्यायचं आहे जरा. तर 1 किलोच्या प्रमाणात हे पीठ मळलेलं आहे, बघू शकता एवढं पीठ झाले. आता याचे पापड किती बनतात आपण बघू, असाच व्हिडिओ बघत राहा. तर मी या पातेल्याला आता तिळाचं तेल लावून घेतलेलं आहे. आता मी काय करणार माहिती आहे, ह्यामध्ये पीठ ठेवणार आहे आणि वरून असं झाकून ठेवायचं. नाही काय होतं माहिती का, फॅनच्या हवेने आणि उष्णतेने ते वाळण्याची शक्यता असते. तर असं जर 1-2 तास आपण आता भिजून ठेवायचं आहे आणि नंतर मग जेवण करणार आम्ही आणि नंतर लाटायला घेणार आहे. तर चला असाच व्हिडिओ बघत राहा.
बघू कसं मळायला लागलं. तर हे बघा, अशा प्रकारे पीठ वडून वडून असं पांढरं शुभ्र केलेलं आहे. पीठ कठीण होतं पण वडल्यामुळं कसं मऊ झालेलं आहे, बघू शकता. थोडंसं तेल लावायचं हाताला आणि मस्त असं वडून घ्यायचं अशा प्रकारे. पीठ कसं मऊ झालं आहे बघू शकता. त्याला आपणाला म्हणजे हे करायची काही गरज नाही, चेचायची वगैरे काही गरज नाही. फक्त असं जरा जर वडलं ना पीठ, पांढरं शुभ्र पापड आपले बनतात. वडायचं आणि थोडंसं तेल लावायचं आणि असं पसरवून घ्यायचं आणि गोळं पाडायचं. असं तेल लावून घ्यायचं आहे बरं का, म्हणजे पीठ आपलं असं चिकटणार नाही. अशा प्रकारे आपण गोळे पाडून घ्यायचे. जेवढे आपल्याला पापड पाहिजेत का नाही तेवढे असे गोळे पाडून घ्यायचे. आणि गोळे कसे म्हणजे वर ठेवायचे नाही, असे प्लास्टिक पिशवीमध्ये ठेवायचे, म्हणजे हडकत नाही. मग ते जर हडकले ना नंतर आपल्याला पापड लाटता येत नाही. अशा प्रकारे गोळे पाडून घ्यायचे आपण. मस्त. तर पिठाचे पण लाटू शकता आणि तेलाचे लाटायचे असले तेलाचे पण लाटू शकता. पण मी काय करायला लागले, तेलाचे लाटायला लागले. असा गोळा घ्यायचा आणि मस्त असं लाटायचं. असे पापड तयार होतात आणि असे कागदावर टाकायचे सुकायला. एकदम पातळ असे पापड झाले.
तर बघा अशा प्रकारे झालेले आहेत पापड बनवून सगळे. आता हे जर थोडा वेळ सुकून देऊया आणि नंतर बघूया.
तर बघा आपले पापड असे मस्त वाळले बघा, बघू शकताय. आणि आता दुपारचे 4 वाजले, पापड आपले छान असे दिवसभर वाळून गेले. तर आता आपल्याला हा पापड तळून पण बघायचा हा कसा होतो. आणि बघू शकता आपला पापड किती छान असे एकदम गुलगुलीत झाले, नाही का, पांढरे शुभ्र आहेत. तर आता हे पापड आपण आता गोळा करायचे आणि उद्या थोडं वाळवायचे आणि डब्यात भरून ठेवायचे. तर आता आपण तळून पण बघूया पापड कसे बनतात ते. आणि आम्ही पापड केल्यानंतर असं भाजी मंडईत पण जाऊन आलो, भाजीला पण घेऊन आलो आणि आत्ता घेऊन बसलो. तर आता हे पापड पण सुकलेत, आता हे गोळा करून ठेवायला लागले आम्ही आता.
शकताय कसा असा पाऊस यायला लागलाय मोठा. तर बघू शकता अशा प्रकारे आपले पापड वाळून तयार आहेत. किती पांढरे शुभ्र आणि गोलठेल झालेले आहेत बघा. एकदम असं पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही, जास्त असे एकसारखे झालेले आहेत सगळे. तर आता आपण हे तळून बघूया. तर बघा तळल्यानंतर पण पांढरा शुभ्र आहे.
प्रकारे बनवले आणि हे असे वाळवून पण मस्त घेतले. असं तळल्यानंतर असे मस्त पांढरे शुभ्र झाले, बघू शकता. तर कशी वाटली आपली पापड बनवण्याची रेसिपी, पूर्ण रेसिपी टाकलेली आहे, नक्कीच कमेंट पण करा आणि कशी वाटली ते नक्कीच सांगा.
तर कशी वाटली पापडाची रेसिपी ते नक्कीच सांगा कमेंटमध्ये आणि आमची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय.